हॅलो गाईज, मी कल्याणी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तर चला तर मग आज माझा आज माझा आहे सुट्टीचा दिवस आणि मी आज माझं पूर्ण डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मग चला, आज मी सकाळी सकाळी आज सकाळी बोलण्यापेक्षा बारा वाजले आणि मी झोपेतून उठली आहे आणि मग मी आता इथे नाश्ता करते आहे, चहा बिस्किट खाते आहे. तर चला तर गाईज, मला ना खूप जास्त भूक लागलेली आणि मग मी आता इथे चहा बिस्किट खाते. आंघोळ पण नाही केलेली, तशीच खाणार आहे. तर या मग चहा बिस्किट खायला, नाश्ता करायला. दुपारचे बारा वाजता नाश्ता करते मी. काही कामावरलं आहे आणि मेन म्हणजे मी खूप जास्त पावसात भिजले. तुम्ही बघू शकता माझे केस वगैरे पूर्ण ओले आणि अजून मी स्वयंपाक पण नाही बनवलेला. आता पटकन मी स्वयंपाक बनवते, अजून फ्रेश पण नाही झाली आहे. पहिले आंघोळ करते आणि मग स्वयंपाक बनवते. आणि सध्या एवढा पाऊस चालू आहे बाहेर, खूप जास्त पाऊस चालू आहे. मी आता भर पावसात कपडे धुतलेत, त्याच्यामुळे मी पूर्णपणे ओली झाली आहे आता. तर गाईज, मी आता आंघोळ वगैरे केली आहे आणि आता मी स्वयंपाक बनवते आहे. तर चला, आज मी फक्त aalu Paratha बनवणार आहे, बाकी काय बनवणार नाही आहे. तर चला, aalu Parathaची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर गाईज, मी इथे बटाटे ऑलरेडी उकडून घेतले होते. आता फक्त मी ते सोलून घेते आणि त्याची म्हणजे सुकी चटणी बनवून घेणार आहे. तर मी ना तिथे बटाटे वगैरे सोलून घेतलेत सगळे. पहिले किचन साफ करून घेते मस्तपैकी. पहिले मी यात मिरची टाकून घेणार आहे. मिरची, हळद टाकायची. हे बोलली मी फ्राय करून नाही घेते, तसंच बनवते आहे. धना पावडर टाकली मी, मीठ. इथे बघू शकता मी बटाट्याची चटणी मस्त अशी बनवून घेतली आहे. तर आता चला, आता बनवूयात पराठा. बोलल्याप्रमाणे मला खूप जास्त लेट झालेला आहे स्वयंपाक बनवायला. तर फायनली आता मी इथे पराठा बनवते आहे. मी बटाट्याची चटणी बनवून घेतली. पीठ सकाळी सकाळी म्हणजे आंघोळ करायच्या पहिले भिजून ठेवलंय आणि पीठ एवढं स्मूथ आणि एवढं स्पंजी मस्त झालंय ना, एक नंबर.
तर आता आपण बनवलेलं मिश्रण जाणार आहे याच्यामध्ये. ॲक्च्युली मला माहिती नाही मला कसं पराठा येतो, मी एवढा पण काही खास नाही बनवत, पण जमतो मला. असं नाही डायरेक्ट येतच नाही मला, जमतो मला पराठा. ओ, कदाचित माझा पराठा फुगणार नाही आहे.
रात्री लवकर नाही.
हां, ते थांब ना, फुगलाय फुगलाय, कोशिश चालू आहे. मस्त झाला आहे पराठा. चला पहिले माझ्या नवऱ्याला खायला देते, खूप जास्त भूक लागली आहे त्याला. दही देऊ का?
दही नको देऊ, तिखट दे काहीतरी.
इकडे गरम लागला तरी मला रिव्ह्यू देतोय कसा झालाय तो. एवढी जास्त भूक लागली मला, सारखा बोलतोय दे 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 दे. आता मी बाकीचे पराठे भरभर असे बनवून घेते पटकन. मला पण खूप जास्त भूक लागली, तर आता गरमागरम पराठा बघून मलाच भूक लागली. तर गाईज मला नक्कीच सांगा तुम्ही कसे पराठे बनवतात, रेसिपी मला नक्कीच शेअर करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला सांगा. हा माझा ना सेकंड ब्लॉग असणार आहे, फुल ब्लॉग. तर प्लीज सपोर्ट मी, खूप जास्त प्रेम द्या आणि माझ्या पराठ्याची पण रेसिपी तुम्ही बघा कशी वाटते. गाईज ते एवढा एवढा स्वयंपाक बनवायला माझा किचन पूर्णपणे खराब झालेला आहे, पूर्णपणे. अजून मी खाल्लेलं नाही आहे. पहिले किचन साफ करते आणि मग खाऊन घेते. तर गाईज नक्की मला कमेंट्स करून सांगा का स्वयंपाक करून जेवणाच्या पहिले किचन वगैरे सगळं व्यवस्थित कोण साफ करून ठेवतं, कारण मी स्वयंपाक झाला की पहिले किचन वगैरे साफ करते आणि मग खाते, जेणेकरून पोटाला घर कसं स्वच्छ आणि छान जर असेल तर मग आपण पोटभर जेवण करू शकतो. कसं तुम्ही म्हणाल तसं. तर मग नक्की सांगा मला कमेंट्समध्ये.